सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतकृपा दुग्धालय, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. गाईचे, म्हशीचे शुद्ध व ताजे दूध तसेच दुग्धजन्य पदार्थ मिळण्याचे तामलवाडी येथील एकमेव ठिकाण संतकृपा दुग्धालय. केमिकल मिश्रित, पावडर मिश्रित व तीन ते चार दिवसापूर्वीचे व कधी काळी पॅकिंग केलेले दूध घेण्यापेक्षा आता घ्या ताजे, शुद्ध व घरच्या गाईचे, म्हशीचे चवदार दूध आणि ते मिळते तामलवाडी येथील संतकृपा दुग्धालयमध्येच. खाण्यासाठी चवदार,रूचकर, शुद्ध दूध तसेच खवा, पनीर, दही, ताक, लस्सी, बासुंदी, श्रीखंड व इतर दुग्धजन्य पदार्थ तुम्हाला माफक दरामध्ये मिळणार फक्त आणि फक्त संतकृपा दुग्धालय येथेच. चला तर मग आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी शुद्ध, ताजे व रुचकर दूध व दुधाचे सर्व पदार्थ घेऊयात तामलवाडी येथील संतकृपा दुग्धालय येथूनच. तसेच गाईचे, म्हशीचे शुद्ध तूप मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजे संतकृपा दुग्धालय, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. प्रोप्रायटर श्री नितीन बाळासाहेब पाटील. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो बत्तीस झिरो अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस त्र्याऐंशी झिरो चार.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.